सर्व गोविंदा पथकांना सूचना आहे की आपल्याला जे थर लावायचे आहेत ते बरोबर दहीहंडीच्या खाली लावायचे आहेत. इथे एक लाल रंगाची रिबन आहे. ते
श्री छत्रपती शिवाजी महाराज गोविंदा पथक मार्कंडी चिपळूण. अतिशय सुंदर. एक दोन तीन चार, चौथा थराचा मुलगा वर जाऊन बसलेला, पाचवा थराचा मुलगा उठण्याच्या प्रयत्नात. सुंदर, अतिशय सुंदर आणि चपल खूप वेगाने येऊन या ठिकाणी मानवी मनोरे रचलेले आहेत ते मार्कंडी चिपळूण या गोविंदा पथकाने. आता लक्षात ठेवा, प्रेक्षकांसाठी चित्तथरारक आहे की हा गोविंदा अजून किती कमी वेळात फायनलमध्ये आपले थर लावणार आहे हे, हे पाहण्यासाठी सगळ्यांनी थांबायचं आहे. डीजे
पहिल्या फेरीतील धावत येऊन पाच थर लावण्याचा पहिला प्रयत्न सादर केलेला आहे आणि त्यांना या त्यांच्या प्रयत्नात कोणतीही पेनल्टी लागलेली नाही आणि त्यांनी नोंदवलेली वेळ आहे एकोणीस सेकंद एकोणपन्नास मायक्रो सेकंद.
जय हनुमान शिगवणवाडी खेरडीचा हा गोविंदा पथक आहे. गेल्या वर्षी सहा थर लावून चिपळूणकरांची मनं जिंकलेला हा गोविंदा पथक आहे. प्रथमच प्रो गोविंदामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुंदर चपळ, एक दोन, आता अलगच दोन थर लावले. हा एक मुलगा कुठून पटकन धावत आला आणि पटकन घुसला. दोन, तिसरा अतिशय सुंदर, चौथा मुलगा उभा राहिला. अरे वा, अतिशय सुंदर. पाचवा तर मुलगा चढा, अरे वा, अतिशय सुंदर. अरे वा वा वा, पहिल्याच वर्षी ही कला, पहिल्याच वर्षी अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असं मानवी मनोरे रचलेले आहेत. जय हनुमान गोविंदा पथक शिगवणवाडी खेरडी, खूप सुंदर, अतिशय सुंदर. जलद गतीने मानवी मनोरे रचले, उतरताना तेवढ्याच सावधगिरीने ते उतरत आहेत.
गोविंदा पथकाला कोणतीही पेनल्टी नाहीये आणि या गोविंदा पथकाने नोंदवलेली वेळ आहे वीस सेकंद आणि ब्याण्णव मायक्रो सेकंद.
अतिशय सुंदर. अतिशय सुंदर जलद गतीने मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एक, दोन, तिसऱ्या थराची मुलं वर गेलेली आहेत. सुंदर. चौथ्या थराचा मुलगा वर जाण्याचा प्रयत्न, अतिशय सुंदर. पाचव्या थराचा मुलगा वर जाऊन बसतोय. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. बाहेरून कोणीही बोलू नका प्लीज. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल. अतिशय सुंदररित्या पंच आपला निर्णय देत आहेत. तीन पंचांचं कोऑर्डिनेशन खूप सुंदर आहे. अतिशय सुंदररित्या या गोविंदा पथकाने या ठिकाणी पाच मानवी मनोरे रचलेले आहेत.
या गोविंदा पथकाला कुठलीही पेनल्टी नाही आहे आणि यांनी जो जी वेळ नोंदवलेली आहे ती वीस सेकंद आणि चौऱ्याहत्तर मायक्रो सेकंद, वीस पॉईंट चौऱ्याहत्तर अशी वेळ नोंदवलेली आहे. मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर पुढील फेरीसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.